नुकत्याच लागलेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतल्या उत्तर पश्चिम मतदारसंघात लागलेला निकाल आजही शंकांच्या फेऱ्यात अडकलेला दिसतोय. चुरशीच्या लढतीत झालेल्या या निवडणुकीत शेवटच्या फेरीपर्यंत निकाल काय लागणार याची उत्सुकता होती. अखेर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार ravindra waikar यांचा अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला. पण विरोधी उमेदवार उद्धव ठाकरे पक्षाचे अमोल कीर्तीकर यांनी या मतमोजणी प्रक्रियेवर आक्षेप घेतलेत. याबाबत रोज नवनवीन गोष्टी उघड होत असल्यानं रवींद्र वायकरांचा विजय कसा झाला यावरून शंका उपस्थित केल्या जात आहेत. काय आहेत हे आक्षेप आणि कोणत्या गोष्टींमुळे या शंका उपस्थित होत आहेत पाहूया. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत आधी अमोल कीर्तीकरांचा विजय होत असल्याचं चित्र असताना शेवटच्या क्षणी ravindra waikar अठ्ठेचाळीस मतांनी जिंकल्याचा निर्णय घोषित करण्यात आला. पण मतमोजणीमध्ये गडबड झाल्याचा आरोप करत कीर्तीकर यांनी या निकालावरून काही प्रश्न उपस्थित केलेत. याबाबत उद्धव ठाकरे गटाकडून आक्षेप घेत पोलिसात तक्रारही दाखल करण्यात आली आहे. या संदर्भात वनराई पोलिसांनी वायकर यांचा नातेवाईक मंगेश पंडिलकर आणि निवडणूक आयोगाचे एनकोर ऑपरेटर दिनेश गुरव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. अमोल कीर्तीकर यांनी केलेला जो आरोप आहे तो अधिक गंभीर आहे. ज्या ठिकाणी ही मतमोजणी सुरू होती त्या ठिकाणी वायकरांचा एक नातेवाईक उपस्थित होता. मंगेश पंडिलकर हा वायकरांचा मेहुणा आहे. याच मेहुण्याचा मतमोजणी केंद्रात वापरलेला फोन ईव्हीएम मशीनला जोडलेला होता आणि याच मोबाईलवर आलेल्या ओटीपीनं ईव्हीएम मशीन अनलॉक करण्यात आली आहे असा आरोप करण्यात आलाय. चार जून रोजी नेस्को सेंटरमध्ये हा प्रकार घडला होता. या प्रकरणी poll portal operator Dinesh Gurav यांनी वायकरांचे मेहुणे मंगेश पंडिलकर यांना मतमोजणी केंद्रात आपला फोन वापरायला दिल्याचा आरोप आहे. मतमोजणी केंद्रात फोनच्या वापराला मनाई असताना हा प्रकार घडलाय. पोलिसांनी हा फोन जप्त केलाय. तो आता न्यायवैद्यकीय चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलाय. फोनवरचे बोटाचे ठसे घेतले जाणार आहेत. या प्रकरणात गुरव आणि पंडिलकर यांना एक्केचाळीस अ नुसार नोटीस बजावण्यात आली आहे. त्यांना हजर राहण्याचं समन्सही बजावण्यात आलंय. या प्रकरणात लवकरच अटक वॉरंट जारी करण्यात येईल असंही सांगण्यात येत आहे. वनराई पोलिसांच्या म्हणण्यानुसार पंडिलकरकडे सापडलेला फोन हा दिनेश गुरव यानेच त्याला दिला होता. याच मोबाईलच्या साह्यानं चार जून रोजी नेस्को सेंटरमध्ये ईव्हीएम मशीन अनलॉक करण्यासाठी लागणारा ओटीपी तयार करण्यासाठी वापर करण्यात आला. वनराई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामप्यारे राजभर यांनी लोकमतला दिलेल्या माहितीनुसार पंडिलकरचा मोबाईल हा चार जून रोजीच सीज करण्यात आलाय. त्यातला डेटा शोधण्यासाठी तो मोबाईल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीकडे पाठवण्यात आलाय. त्यावरच्या बोटांच्या ठशांवरून आणखी माहिती उघड होणार आहे. तर प्रयोगशाळेच्या अहवालानंतर पंडिलकर हा नेमका कुणाच्या संपर्कात होता हेही स्पष्ट होईल असंही अधिकाऱ्यांनी सांगितलं.
वनराई पोलिसांनी निवडणूक आयोगाकडून एंट्री पॉइंट, स्ट्रॉंग रूम अशा महत्त्वाच्या ठिकाणच्या सीसीटीव्हीचं फुटेज मागितलंय. त्या आधारे पोलीस पुढचा तपास करणार आहेत. पोलिसांनी इतर उमेदवारांचे जबाबही नोंदवले असून पंडिलकर आणि गुरव यांना चौकशीसाठी बोलावण्यात येईल आणि ते आले नाहीत तर अटक वॉरंट जारी करणार असल्याचंही अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे उमेदवार ज्यांचा पराभव झाला त्या अमोल कीर्तीकरांनीही गंभीर आरोप केलेत. त्यांचं म्हणणं आहे की निवडणूक निर्णय अधिकारी वंदना सूर्यवंशी यांची भूमिका संशयास्पदच असून त्याविरोधातही आम्ही न्यायालयात जाणार आहोत. ते पुढे असंही म्हणाले की माझे एजंट मतांची मोजणी करत होते. दुपारी साडेतीनच्या सुमारास मी सहाशे एक्कावन्न मतांनी आघाडीवर होतो, पण नंतर अचानक दोन तास मतमोजणी थांबवण्यात आली. यावेळी सव्वीस फेऱ्या पूर्ण झाल्या होत्या, मात्र निकाल जाहीर झाला नव्हता. त्यानंतर संध्याकाळी पावणे आठच्या सुमारास मात्र मी हरल्याचं जाहीर करण्यात आलं. हे कसं शक्य आहे असा आरोप अमोल कीर्तीकर यांनी केलाय. एकूणच मतमोजणी प्रक्रियेत फेरफार झाल्याचा संशय कीर्तीकरांनी व्यक्त केलाय. याबाबत सीसीटीव्ही फुटेज द्यायला असमर्थता दर्शवल्यानं आपल्या शंकेला वाव मिळाल्याचंही कीर्तीकरांचं म्हणणं आहे. आता वायकरांच्या नातेवाईकांबाबत उघड झालेल्या या माहितीमुळे या प्रकरणात आणखी काय खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. गुन्हा दाखल झाला असला तरी या प्रकरणाची चौकशी कशी होतीये आणि दोषींवर काय कारवाई होतीये त्यावरून या प्रकरणाला आणखी काय वळण लागणार हेही पाहावं लागणार आहे. याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.